हा घेतले
हे घ्या तुमची नोट, हे घ्या तुमची नोट, जाऊ द्या.
एक मिनिट ना म्हणते मी.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. काय विषय नाही आहे का नाही? कशाला बाकीचं हे करायचं? वासरा देत नाही आता, नाही देत तुम्हाला. बोल, थांबा थांबा. आता देत नाही तुम्हाला, नाही कळणार ते.
बरं, काही अडचण नाही, काही राग नाही.
नाही नाही, तुम्ही ना अपमान केला थाप मारून.
तुम्हाला अहो, नव्याण्णव केले ना नाही अहो, काय अभिमान काय
नाही,
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 13 जुलै रोजीचा चाळीसगाव बाजाराचा एक भाग दाखवलेला आहे. तर हा भाग 2 आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बाजारातील टॉप क्वालिटी जोडीचा सौदा झालेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यार चाले ते तिसऱ्यांदा वापस आले.
बरोबर. असं आहे का?
त्यांना काय म्हटलं, फिरून या.
बरोबर.
पुरं मार्केट जाम केलेलं आहे वासरांनी.
खरी गोष्ट आहे.
वासर बघा, वासर तिकडे गेला दादा.
तर मित्रांनो, आज सकाळपासून या जोडीचा सौदा वगैरे चालू आहे.
बघा पब्लिक, पब्लिक पा, फक्त पब्लिक. हा निंबाचं झाड पण दिसतंय आणि पब्लिक दिसतंय.
<laughs> कुठपर्यंत सौदा वगैरे?
मी एकदा सांगितले, त्यांनी 95,000ला मागितले.
हा हा, बरं.
एकदा तुम्ही सांगितले 95 ला यांनी मागितले.
हा, पण मी एक सांगतो, आता जनतेकडे वोट देणार आहे आपण.
तिथं हां,
जनतेने सांगितलं तेवढ्याला वासर देऊन टाकणार आहे. नाही दिले तर मग बोलायचं. फक्त त्यांनी मान्य करावे आणि मी मान्य कर. पैसाला येतो आणि जातो, गिरायकाला वापस नाही.
बरोबर आहे. नाही
शेतकरी माझ्या नावावर, फक्त हात सोडून द्या. शेतकरी माझ्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही, बरोबर
शेतकरी खुश झाला पाहिजे दादा. असं समजून घ्या, 2-5 हजार पडून गेले, हे लक्ष्मी आहे.
नाही, पण आता कमी नाही मागितले ना.
2 मिनिटं माझं ऐका.
हा
तुम्ही कमी नाही मागितले, मी बोललो का तुम्हाला कमी मागितले? तुमचं नाव काय आहे?
गोपाल.
गोपाल दादाने काही कमी मागितले नाही.
बरोबर आहे.
मी बोलतो का तुम्हाला कमी मागितले?
नाही नाही,
तुम्ही गोड व्हा, चहा पिऊन जा आणि फक्त जनतेचं ऐका.
हा
जनतेने सांगितलेलं आहे, शेठ एवढ्याला देऊन टाका, थाप मारून देईल. आहे का मान्य?
नाही ना, 95 द्या.
तुम्ही 95 माझे एकदा जनतेने फक्त सांगायचं.
नाही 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 नाही
तुला पटणार 10 म्हणतो द्यावं.
थांबा थोडं, शांतता मला.
हा
मान्य करशाल का जनतेचं तुम्ही?
नाही, 95 घ्या तुम्ही. जनतेचे विषय कसं आहे, जनता दोघा गुण बोलल.
तुला पटणार 10 म्हणतो.
नाही, 2 मिनिट ऐका. हे जनता तुम्हाला बुडवणार आहे का?
नाही नाही, जनता तुम्हाला बुडवणार नाही, मला बुडवणार नाही.
का मला बुडवणार आहे?
हा लिया लिया रे भो.
नाही ना, द्या आता तेवढं मी म्हणलं तसे द्या, द्या असे.
हा खरेदी नाही दादा. दादा मी काय म्हणतो, 2 मिनिट ऐका ना. मला वासरे मिळल्यावर तुम्हाला वापस कशाला पाठवू मी?
आता मला शेवट तुम्हाला विचारातून घरी जायचंय,
आता शांत बसून आहे. नाही, आता नोट घेतली ना, आता मी वापस नाही देत, गोरख देणार आहे तुम्हाला.
त्याच्यामुळे द्या मग.
पण तुम्ही बोला आता व्यवस्थित, असं विषय दुसरं काही नाही.
नाही बोललो मी आता सकाळच्या धरून बोलून राहिलो ना आता.
तुम्ही एक शब्द व्यवस्थित बोला, गोरे मिळतील.
द्या.
आणि हे बी सांगतो, तुम्ही या बैठकीत तुटले ना, नंतर 1.25 लाखाला बी नाही.
नाही मग आम्ही तर घरी जाणार सरळ.
नाही, इथून बैठक तुटली 1.25 लाखाला बी नाही आहे.
नाही नाही, बरोबर आहे, काही अडचण नाही.
मी तुम्हाला काय बोललो, हे वासर मला लाखाला घरी येऊन पडलेले.
हो ना, हो ना,
काय बोललो बोलताना मी 3 वेळा तेच बोलतोय तुम्हाला.
कशी ना बघत स्वतः करणं पडतं ते
आणि खर्च पाणी माणसाची हे जाऊ दे ना ते बाकीचं.
सगळ्या गोष्टी.
वाटत नाही तुम्ही.
शेठ मारावर थाप तुम्ही
हे थोडं सरकून द्या हो, थोडं घ्या तिकडं सरकवा, तिकडं ते बी सरकवा.
बरं का?
असं लोटे दादा थोडं तिकडं.
मोकळा माणूस हात मारा तुम्ही आता.
वासरा आहे ना असे धरा जरा थाप मारण्यासाठी.
हा, इकडे ना, बरोबर, इकडे घ्या.
पब्लिक जरा साईडला.
इकडे घ्या, घ्या ना इकडे.
वासरा असे धरा. अरे थाप मारायला असे धरा ना.
तर मित्रांनो, फुल पब्लिक सौदा आहे, बघू शकता तुम्ही, गर्दी वगैरे शेतकऱ्यांची.
मंडळी थोडी मागवा, मंडळी थोडं मागवून घ्या.
दादा पळत येणार आहे का?
हा व्यवहारच होणार आहे आता.
सांभाळून उतरा बरं का, तिथं वरलंय.
असं आहे का?
म्हणलो ना
मी काहीच बोलत नाही.
मी काहीच नाही मला.
2 मिनिटं ऐकून घ्या. तुम्हाला कोणाचाही अपमान करायचा नाही, मी करणार नाही.
नाही नाही नाही, जनतेच्या भरोश्यावर नाही ना.
जनतेच्या भरोशावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे वासरांवर. पावसाचं वातावरण झालेलं आहे.
द्या 97,000 मारा.
नाही आकडा तो बरोबर नाहीये. नाही नाही, तुमले बी नाही बोललो.
97 चूप आहे, मारा.
नाही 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 शेठ खरोखर अपेक्षा नाही हो.
कोणता मार्केट मध्ये फिरणार तुम्ही बी नाही.
मारा.
जिथं आंदोलन तिथं पाय.
अहो तुम्ही 10 सोडा ते 5 सोडतील, लाखाला व्यवहार करा, ठोका जाऊ द्या.
नाही ना नाही नाही
नाही ना, नाही नाही
ठोका वाटलं. तत्व लेणं येतच ना ते.
नाही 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 ना.
द्या मारा. ठोका, काहीच म्हणू नका.
95 द्या शेठ.
नाही ना.
मी सांगा मारा. तुमले कोठे एकदा ही राहणार ते.
याच्यावर अपेक्षा नाही शेड आमचे.
काय
पैसा देणार तो आहे की नाही?
97 98 सांगताय, फायनल सांगितलेले.
बरोबर.
एकदा एकदा आपल्याला कोणी देत नाही. बरं 1,05,000
अहो लाखाला करा, लाखाला.
नाही ना, 95 द्या शेठ.
बोलायचंच नाही डायरेक्ट.
हा
अपील पा.
95 7 झाले.
आहे मना अपमान करू नको ते.
नाही ना,
द्या हो, मारा.
नाही तुम्ही थांबा. त्या 1.5 लाख लिहितात जातील नंतर. असं नाही जेवणार त्या.
मना अपमान करू नको, 2000 मारा.
मी एकदम मी काय म्हणालो
मारा था बाबा त्याच्यावर मारा मारा बाबा जाऊ दे आता.
मारा सांगा. जाऊ द्या हो, मारा.
हा चला.
ते काय ते बी मारा बोलले ते.
हा चला.
मारा.
महाराज.
बसा.
नाही ना, बसत नाही आता. ऐका तुम्ही.
जाऊ दे आता. काय
तुम्ही थांबा फक्त 5 मिनिटं बसा.
नाही ना, आता बस
वा मागवा.
1 लाख मध्ये 3,000
5,000
आम्हाला लांब द्या रे.
कमा.
ऐका नाही आता
नाही
नाही, 1
बस सारखं
आता सोडा विषय.
लाख मध्ये 3,000.
बोलले ते बाबा आता म्हणत नाही.
हा बाबा बोलले ना,
पहा तुम्ही भविष्य सोडा
महाराज शेठ
मारा.
विषय.
काय तरी नाही ना,
नाही बस नाही वाढत नाही आता एक रुपया ते बी आपले घेणार
ऐका तुम्ही, बसू नका.
2 मिनिटं.
माणूस हा म्हणला विषय.
1,05,000 सोडून देशाला.
नाही नाही सोडत नाही.
हा 1,05,000 वासरा पा 1,05,000.
बोललो मी आता.
नाही तर तुम्ही शिजवणार दुसरा खाणार.
नाही नाही
हे मी सांगतो.
आता होणार आहे ते. तुम्ही फक्त नोट वापस
काही अडचण नाही. झाला काही अडचण नाही. काही कुठं गाभण नाही राहिला.
बोला ना काय म्हणतो.
हा सर, पीडीवर मागे ना त्या.
त्याचा काही विषय नाही. नाही नाही
कोणी बी
अरे खाऊ द्या, त्याचं काही ज्याचा शेर ते खातात, ज्याचा शेर ते खातात तिथलं नाही द्यायचं त्याला.
मला काय म्हणायचंय,
ज्याच्या जिगर तेच घे, ज्याच्या जिगर तेच घे.
मी तशी बेमानी करत नाही. तुमच्या जवळ अजून एक वेळा आलो, एक वेळा बघा तिकडे जाताच वासरे ठोकून देणार आहे.
ये डायरेक्ट बकरी बाजारकडे.
पण मी काय म्हणतो तुम्हाला, 2-4 थांब रे, मला बोलू दे, थांबा, सारखा बाजूला, सारखा बाजूला.
शेठ काही बोलायचं नाही, काही नाही, फक्त प्रेमाला वासर द्या, जाऊ द्या तिकडे. नाही ते घेणार आहे.
मी बेमानी करत नाही, 2 मिनिटं ऐकून घ्या.
हा
मी काय म्हणतो, 2-4 हजार पडून गेले असं समजून वासर घेता का? ही लक्ष्मी आहे.
वरचे पडून गेले म्हणून आता सात.
हा सेठ तुम्ही थांब, मारा
मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐकता का?
हाव
मारा मारा.
आता मन नको आमच्या अपेक्षेने राहिलं खरोखर.
आमचं 7-8-10 हजार आमचं
आणि जर दुसरं घेत
बरं
तुम्हाला
ऐका ऐका,
सारखा बरं.
मारा थाप
आणि जर दुसरं घेत असेल तर खरोखर द्या, तुमचा फायदा होता त्यांचं.
ते बाबाच मान ठेवला की नाही आम्ही.
मी या माझा म्हणजे तुमचा जर फायदा होता दुसरीकडे त्याला द्या,
हा
मी काय म्हणतो, तुम्ही कधी इथून गेले, मी काय म्हणतो 2 मिनिटं ऐका.
आपल्याला ते मतच नाही. गडीवर उडी आपल्याला पडतच नाही. हा
बोल ना.
तुम्ही इथं गेले, तुमच्या माझ्या दावणीला तुम्हाला 1 वर्ष वासर
हा
मंडप आहे, मंडप डायरेक्ट कोपराले
दिसलं 1.25 लाखाला विकणार नाही.
नाही नाही बरोबर आहे.
कोणले बीच आणून भेटतो दावण कुठे म्हणा.
कणी वासर विकले ना तुम्हाला, कणी वासर नाही दिसले, एकच वासर विकल 1.5 लाखाला.
नाही ना,
हा
2 मिनिटं माझं ऐका,
ते पुढचं व्यवहार देऊ, पण व्यवहार करून टाका तुम्ही पुढे जात
हा
वासर चांगले कणी वासर दिले मग बोलायचं.
पडतो.
नाही ना,
मी वासर दिले मग वासर मला लाखाला पडेले.
तुम्ही मला 97 वासर द्या, तुम्हाला 3000 तोटायला ते आज क्लिअर बोल. तुम्ही तुम्हाला लाखाला पडेल ना, माझ्यासाठी 3000 तोटायला डायरेक्ट.
जाऊ द्या, तुमच्या 3000 रुपये समजा करून घ्या.
भाषेसाठी एवढं करा तुम्ही आता.
हा
थोडं वासर दिसतो द्या, थांबा, शांतता ठेवा थोडं, थोडं सारखा माग.
नुकसान केलं बा.
बरं 1.5 ला
काहीच नका म्हणत बस, आता पटकन टोका लगी जाऊ द्या.
कितीला घेता?
97,000ला.
या सामान ठेवलं की नाही आम्ही सांगा तुम्ही काय मधले माणसं ते बोलून ते
नाही, जनतेचा हिशोब येतो.
जनते.
जनता जनता नाही, जनता न्याय कराल.
जनता जनार्दन आहे.
1.5.
नाही न्याय नाही करायचा, ते कवर होत बटाया कवर करते दिवस
हा
लय पैशाला जीव लावताय दादा तुम्ही,
माळाला पाण्याचं.
हे घ्या हो शेठ, हे घ्या, लय लय पैसे
लय पैशाला जीव लावताय,
नाही
चालले आता.
लय पैशाला जीव लावताय.
नाही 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 नाही
हे घ्या नका द्या, नका द्या, हे लाखाला वासर द्या फक्त, जाऊ द्या तिकडे आता. सगळे जनतेचं म्हणणं तेच आहे, बस द्या म्हणून तिकडं
नाही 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 97,000 द्या देतात.
घेऊन टाका, घेऊन टाका, घेऊन टाका. दिबू थांबा तुम्ही, तुम्हाला नाही माहिती. एकच गोरं साठले एकच दादा गिरेक्ष ना जसं विचारले ना गोराची एकात मग काय 6 महिना फक्त यसले देवाना आहेत नावरून आता.
द्या फक्त, जाऊ द्या, द्या फक्त, बस काहीच बोलू नका.
चला मंडळी सारखा बरं जरा सारखा हात सोडा, बघा वासर बा, गेर पुढे गेले हळूहळू, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढे हळूहळू, जाऊ दे,
हळू द्या, एकदम हळू द्या. चला सर्जा सुंदर आहे, सर्जा सुंदर.
जाऊ दे हळूहळू. भलता पैसा फेकेले आपल्याला, भलता पैसा फेकेले नाही येत. लांबपूर मध्ये 1.5 लाख द्या आई, फक्त 100 करी लेवान होतं. लांबपूर मध्ये 1.5 लाख यांनी बावली बस ना 1.25 लाख आले
फक्त बस वासर घेतले शेठ, शेठ वासर ठोका घेतले, वासर घेतले, वासर 1 लाखाला ठोका, वासर ठोका डायरेक्ट.
अन्वर शेठ तुमच्या नावावर येईल मी फक्त बस. नाही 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 लाखाला नाही, 97,000 शेठ. नाराज ना करू फक्त एवढे. दुसऱ्या झालं ना तुमच्या
एवढं आमसाठी
हॅलो
हिशोबाने घ्या, आम्ही लांबून येले.
3000 तोटा घ्या तुम्ही आमसाठी करा एवढं.
लाखाला आणि 1 लाख 1 लाख बी देत नाही मी.
हा उडून 2-2 मिनिटं मांडे करते तिकडे उडतो बघ.
तुम्ही नाही समजले अजून माझी भाषा.
हा हा तडे
मी तुम्हाला मोकळं सांगतोय, मला घ्यायला नाही येतं कसं काय देणार हो मी?
ते बरोबर तुमचं.
अरे लाखाला पडले चारा पाणी 4 माणसं 1000 2000 नाही भेटले तर कशाला व्यापार करेल माणूस? तुम्हाला विनत्या करतोय, वासरा घ्या, इकडे या.
नाही नाही झाला नाही
लाखाला मारा ताप, बस मारा.
रे, नाही 1 लाख नाही रे, 1 लाख नाही,
थेट 1000 सोडता का?
हजार नाही 98,000 वासर घ्या तुम्ही.
2000 सगळं सामान आमसाठी दिले तुम्ही
थेट 1000 सोडता का आता प्रेमाने? फक्त लांबून आले, थेट 1000 सोडा फक्त, बस बस सोडा थेट.
नाही नाही नाही
1.25 लाखाला. 1.25 लाखाला. 1,01,000 दिलेले फक्त.
1 लाख 1 हजार, 1 लाख.
1,01,000 सकाळपासून चालू होतं. दादा नाव सांगा तुमचं, या इकडं.
बरोबर
दोन कमी थाप होईल बरं.
तुम्हाला पटलं घ्या. इथून नोट गेल्यानंतर 1.5 लाखाला देत नाही.
हा शेठ, 99 घ्या, एक कमीच घ्या.
दोन नाव सांगा
ते नाव सांगू, पण आधी जे शब्द बोलेल क्लिअर सांगणार काही सांगते आपल्याला घेणं बरोबर आहे का?
तुम्ही, नाव सांगा, नाव सांगा इथं
बरोबर.
तुम्ही नाव सांगा.
गोपाल भोसले.
गोपाल भोसले.
2 मिनिटं थांबा, दोन. तुम्हाला मोकळ्या मोकळ्या मनाने वासर घेता येता का?
हा हा,
हा
हा हा, मग ते सांगता, नाव सांगा, नाही तर जाऊ द्या, वासर घेऊ नका. मग इथून गेल्यानंतर 1.5 लाखाला देत नाही.
घेतलेच ना.
मी काय म्हणतो, पण मी जबानीच बाय हे लोक काही सांग.
हा घेतले ना त्या ना.
हे घ्या तुमची नोट, हे घ्या तुमची नोट, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
अरे नाही, एक मिनिट ना म्हणते मी.
काय विषय नाही, आहे का नाही?
बरोबर
कशाला बाकीचं आहे करायचं?
1000 रुपये जाऊ दे, 99 ना व्हायलात ना.
मार.
एक मिनिट
1000 रुपये तुला आमनी किंमत नाही का? 1000 रुपयाला जाऊ दे ना.
नाही ओ शेठ घ्या.
बरं
1000 रुपये करता नका भाऊ.
वासरा देत नाही, आता नाही देत. तुम्हाला बोल, थांबा थांबा, आता देत नाही, तुम्हाला नाही कळणार ते.
बरं, काही हरकत नाही, काही राग नाही
नाही नाही, तुम्ही ना अपमान केला थाप मारून.
तुम्हाला अहो 99 गेले ना आता. नाही अहो काय
नाही, नाही,
तुम्ही बोलले की 1000 रुपये जाऊ दे, तुमच्या
अभिमान काय केलं?
जाऊ द्या 1000 रुपये.
1000 रुपये जाऊ दे आता.
ऐका.
मारा.
मारा मोकळ्या मारा मारा.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, सर्व सोडा. 1,01,000ची थाप मारलेली आहे मी, आहे ना मान्य तुम्हाला?
हा
धरा धरा तुम्ही, चला, बाकीचं नका बोला. इथून आणल्यावर 1.5 लाखाला देणार नाही, इथून आणल्यावर 1.5 लाखाला देणार नाही,
हा.
बरोबर बरोबर बरोबर
1,01,000च घेणार फक्त. जिद्द आहे सर्वांची, द्यायचे. मात्र 1 लाखाला पडलेले आहे मला.
बरोबर.
सांगा, नाव सांगा आता.
नाव सांगा तुमचं.
गोपाल भोसले,
गोपाल मोहिते, संतोष मोहिते,
जोरात बोला जरा.
गोपाल.
मोहिते, गोपाल भोसले, संतोष मोहिते,
गोपाल भोसले,
बरोबर.
अंकुश मोहिते,
गाव तुमचं?
गोशेगाव.
गोशेगाव, तालुका
गोशेगाव का?
कुठं आलं ते?
भोकरदन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तालुका भोकरदनून आपल्या नावावर आलेले, पूर्ण मार्केट फिरून आले, मार्केट जाम केलं.
कर्दन. बरोबर
हे वासर 95 96 97, 95 96 97 ही अपेक्षा होती.
बरोबर बरोबर
मी त्यांना हे सांगितलं होतं, शेठ मला लाखाला पडेल, लाखाच्या वरच बोलावं लागेल.
बरोबर.
फक्त 1,01,000ला दिलेले. किती?
1,01,000ला.
हा, दोन दोन दात वासर आहे, वासरे बी नमुना आहे.
बरं,
वासर थोडे मागे घ्या, पुढे घ्या, थोडं पुढे घ्या वासर.
चला घ्या घ्या घ्या, पुढं पुढं घ्या थोडं.
याला नामपूरला 1.5 लाखाला आहे. घ्या पुढे हळूहळू, जाऊ द्या पुढे,
तर मित्रांनो एकच नंबर क्वालिटीची पूर्ण मार्केटमध्ये अशी क्वालिटीची जोड नव्हती मित्रांनो.
जाऊ द्या.
सकाळपासून व्यवहार चालू होता या जोडीचाच. आता हे चौथं पाचवं गिऱ्हाईक होतं मित्रांनो या जोडीवरती.
बरं काय, बरं काय. मार्केट जाम केलं वासरांनी, मार्केट जाम वासरांनी मार्केट जाम केलेलं आहे. वासर बी आहे दादा, पैसे नाही हे तुम्ही आहे ना, आहे का तिथं ईदभर गोम का पट्टा का भोवरा लावून नफा नाहीये. त्यांनी नफा राहिला असताना तर बोललो असतो तुम्हाला. आहे ना मान्य? मौन मोकळा मोजा पैसे.